नमस्कार मित्रांनो, आमचा हा दुसरा व्हिडिओ स्वराज आणि विराजचा. अं, बाळा कुठं चाललाय तुम्ही? मामाकडे चाललाय. मामाकडे जायचा आनंद वेगळाच असतोय. चला मामाचं घर आलं, आता उतरायचं आपल्याला बाळानो. हं, चला. अरे थांबा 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 थांबा, काय भूत आले काय? थांबा. आज आज चला, आज चला, आज चला, आज चला, आज चला, आज चला, चल. हे भूत आले, भूत आले. हे कोण आहे तो?
मी भूत आहे.
आ- आम्ही मामाला भेटायला आलोय.
जावा तुम्ही इथनं आता. तुम्ही काय खायला आणलंय? मटण आणलंय का?
नाही, आम्ही काहीच खायला आणलं नाही, आम्ही मटण खायला आलो इथं.
कुरकुरीत आणली का?
नाही नाही, काहीच आणलं नाही.
काय आणली नाही? काय आणलं नाही?
ए भूत आहे, भूत आहे.
मला एक आहे.
ए काय रे, हे काय तिथं काय भूत? भूत आहे. अरे इथं माणसं पण कोण नाही, ती ही भूत एकटंच आहे का इथं? फोन पण लागना झालाय, रेंज नाही इथं. काय
रेंज घालवल्या टावर वर चढून.
कसं काय तुम्हाला कसं काय टावरवर चढायचंय?
मला मी गडप होऊ शकतो.
दाखव बरं गडपून. थांबा, गेले गेले भूत गेले. चला चला चला. हे भूत वर बसले रे, गाडीवर बसले भूत. कधी गाडी उचलली? हे चल चल चल, गाडी चल, गाडी चल, चल चल चल, गाडी चल, चल लवकर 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 चल, लवकर लवकर चल, चल लवकर लवकर चल, चल लवकर लवकर चल. हा वर चढ, वर चढ, चढ चढ चल. हे दर लावून घे, दार लावून घे, दरवाजा लावून घे. आता काय करायचं? भूत वर बसले की रे आपल्या गाडीवर, काय करायचं आता? वर भूत आहे, काय करायचं रे? हा अरे तो हात हात दाखवायला लागले, हात दाखवायला लागले, हे हात दाखवायला लागले, हे हात दाखवायला लागले. हे हात लावू नको, हात लावू नको, हात लावू नको. खिडकी लाव, खिडकी लाव, खिडकी लाव, लाव लाव, खिडकी लाव.
हे लय भीती वाटायला लागली. परत परत आपण mamachya gavala यायचं नाही काय? यायचं नाही. हे बाळा विराज, mamachya gavala यायचं नाही. हो, भूत आहे बघ इथं बघ. हा जाऊया का आपण? चला मग घरी जाऊया. हा तो ए, भूत खाली उतरले, खाली उतरले बघ, खाली उतरले उतरले. हो यायला लागले बघ. हो इकडे यायला लागले यार. खिड खिडकी लावली नाही का रे? खिडकी लावली नाही? अरे अरे खिडकी लावली नाही का?
मी आता तुम्हाला खाऊन टाकणार.
अरे खाऊन टाक काय काय आम्ही काय जेवण आहे काय?
मी आता खाऊन टाकणार.
ए यार पोर घाबरायला लागली. ए, बस ए, बस साईडला बस साईडला. अर अर काय
या या मी समामा समामा.
ए आपल्या आपल्या समामामा दिसतंय रे. समामाच आपला. हा भूत आहे.
भूत आहे. खोटं.
ए भूतला का नाही रे, समामामा दिसायला लागले. ओ खरं सांगा तुम्ही कोण आहे, भूत आहे का समामा आहे?
समामा समामा.
समामा दाखवा बरं कसं काय मामाला भूतासारखं दिसायला लागलाय. पुसून दाखवा बरं आम्हाला. अरे आपला समामा आहे रे. अव्वा समामा. अरे पोरं किती घाबरली रे. हा मामा आहे का कंस मामा आहे? हा
मामा.
पोरं परत येणार नाही ते बघ mamachya gavala. होय बाळा, यायचं का परत? हा यायचं, पण लय भीती दाखवायची नाही. हा चला.
बर बर, चला झालं, चला. मोठ्या मोठ्या.
काका, आम्हाला पण अं, मामा भीती घालतो.
होय मामा, भीती घालत जाऊ नको बघ.
नाही नाही.
खरंच मित्रांनो, लहानपणी mamachya gavala जायची ओढ, मामाच्या गावचा आनंद हा खूप वेगळा असतो. तरी हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.